नमस्कार, राम राम मंडळी. SahityaMode चॅनेलवर मी राजन आणि ही धनश्री TRAFFIC ISLANDS मायानगरीतले कलावैभव या उपक्रमाच्या चौथ्या भागात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मागील तीन भागात मायानगरी मुंबईतील वेगवेगळ्या वाहतूक बेटांना म्हणजे ट्रॅफिक आयलंड्सना आपण भेटी दिल्या. आज आम्ही आलो आहोत मंत्रालयासमोरील वाहतूक बेटावर. या वाहतूक बेटावरील शिल्पाकृती पाणी वाचवा पृथ्वी वाचवा असा संदेश देत आहे.
बळबुद्धी वेचुनिया शक्ती, उदक चालवावे युक्ती, असं तुकाराम महाराजांनी सतराव्या शतकात पाण्याच्या वापराबाबत म्हटलं होतं. त्याची दाहकता आज आपल्याला जाणवू लागली आहे. निसर्गानं मानवाला अनेक उपयुक्त भेटवस्तू दिल्या आहेत. पाणी ही त्यातली महत्त्वाची एक आहे.
हो ना, पाणी हे जीवन आहे. पाण्याशिवाय सृष्टीतला एकही जीव जगू शकत नाही. पाणी मानवाच्या अस्तित्वाचा आधार आहे. तुला ठाऊक आहे का, अन्नाशिवाय आपण आठवडाभर जगू शकतो, पण पाण्याशिवाय पाण्याशिवाय आपण तीन दिवसही जगू शकणार नाही.
कसं बोललास? आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणीच तर आहे. आणि गंमत म्हणजे सद्यस्थितीत पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सत्तर टक्के भाग देखील पाण्यानेच व्यापलेला आहे.
अगदी खरंय, पण पिण्यायोग्य गोडं पाणी फक्त अडीच टक्केच आहे ना. म्हणून तर ह्या जलसंपत्तीच्या भवितव्याविषयी काळजीची परिस्थिती सध्या जगभरात निर्माण झाली आहे.
हम्म. आणि आपण ह्या पाण्याचा काटकसरीने योग्य वापर केला नाही तर पुढच्या पिढीला पाण्याच्या तीव्र टंचाईला तोंड द्यावं लागेल हे स्पष्टच आहे.
कसं आहे ना, सध्या पृथ्वीची लोकसंख्या अंदाजे सात अब्जपेक्षा जास्त आहे. पुढील पंचवीस वर्षात लोकसंख्या नऊ अब्जाच्या आसपास पोचेल असा अंदाज आहे. थोडक्यात दोन हजार पन्नास पर्यंत पाण्याच्या जागतिक मागणीत पंचावन्न टक्केने वाढ होणार आहे. आहेस कुठे? जर आपण पाण्याचं योग्य व्यवस्थापन केलं नाही ना, तर दोन हजार तीस पर्यंत पाण्याच्या एकूण गरजेच्या केवळ साठ टक्केच पाणी शिल्लक राहील. असं मी नाही ग, असं संयुक्त राष्ट्रसंघाचा पाहणी अहवाल सांगतोय.
तसं तर आजही जगातील सुमारे चौऱ्याहत्तर पॉईंट आठ कोटी जनतेला पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळतच नाही. एवढंच कशाला, दक्षिण आफ्रिकेची राजधानी असलेल्या केपटाऊनमध्ये किंवा आपल्या प्रगत समजलेल्या बंगळुरू शहरात रांगा लावून पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. आता बोल.
अगं लांब कशाला जायला पाहिजे, पुण्यावर देखील पाणी कपातीचं संकट घोंगावत आहेच की. पुण्याजवळील सासवड सारख्या गावांना दोन दिवसाआड तर काही गावांना आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होतोय.
अरे, आपल्यासारख्या विकसनशील देशात अनेक ठिकाणी साध्या पाण्यासाठी सुद्धा मैलोनमैल पायपीट करावी लागते किंवा मग टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागतं.
पण अशी स्थिती फक्त आपल्या देशात आहे असं नाही हं. Qatar, Israel, Lebanon, Kuwait, Jordan सारखे अनेक देश पाणी टंचाईला तोंड देत आहेत. तुला ठाऊक असेलच, बहुतेक आखाती देशात समुद्राच्या पाण्यावर प्रक्रिया करून ते वापरलं जातं. पाणी संकटाकडे आपण गांभीर्यानं पाहिलं नाही ना, तर पुढचं महायुद्ध झालंच तर ते पाण्यावरून होईल असं म्हटलं जातं.
पृथ्वीवरील जीवसृष्टीच्या सुरुवातीपासूनच पाण्याला अतिशय महत्त्व आहे. जगातील सगळ्या प्रमुख संस्कृती नद्यांच्या काठांवर उदयास आल्या. अनेक मोठ्या शहरांच्या विकासातही नद्यांचा मोठा वाटा आहे.
आणि निसर्गचक्र ते देखील पूर्णपणे पाण्यावरच अवलंबून आहे. जोपर्यंत पाण्याची वाफ हवेत मिसळत नाही तोपर्यंत पाऊस पडत नाही. आणि पाऊस हा तर पृथ्वीवरील गोड्या पाण्याचं सर्वात मोठं स्रोत आहे.
पण सध्याची वाढती लोकसंख्या आणि शहरीकरणाच्या वाढीमुळे पाण्याची गरज वाढली आहे. त्यामुळे जमिनीवरील तसंच भूगर्भीय पाणी आटत चाललंय.
त्यामुळे शेती आणि सिंचनाला कमी पाणी उपलब्ध होतं. तसंच पाण्याअभावी अनेक झाडे झुडपे मरतायत.
तुला सांगू, शेतीला आणि झाडांना जर भरपूर पाणी उपलब्ध झालं ना, तर वाळवंटीकरण दूर होऊन पृथ्वीचं हिरवं आच्छादन पूर्ववत होण्यास मदत होईल.
सध्या जागतिक तापमान वाढीमुळे पाण्याचे साठे कोरडे पडतायत. त्यामुळे उपलब्ध असलेलं पाणी योग्य प्रकारे वापरायला हवं. गोड्या पाण्याचा अवाजवी अपव्यय आणि दैनंदिन वापरातील पाण्याचा निष्काळजीपणे केलेला वापर बंद व्हायला हवा.
हो ना. आता मुंबईसारख्या शहरात पाण्याच्या पाईपलाईन फुटून किती वेळा बरंच पाणी वाया जातं आणि काही महाभाग बेपर्वाईनं पाणी वापरतात. दिवसभर पाण्याचे नळ उघडेच ठेवतात. किती अपव्यय होतो पाण्याचा.
खरं तर पावसाचं पाणी अडवण्याचा आणि साठवण्याचा प्रयत्न प्रत्येक ठिकाणी व्हायला हवा. म्हणून तर रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रत्येक सोसायटीमध्ये व्हायला हवं.
हं, पाण्याच्या पुनर्वापरानेही पाणी टंचाई कमी होऊ शकते की. नद्या, तलाव, समुद्रामध्ये कारखान्यातलं प्रक्रिया न करता सोडलेलं रसायनं मिश्रित पाणी जलप्रदूषण करतं. त्याचं प्रमाण आणि परिणाम भयावह आहेत. हे थांबवायला हवं.
जंगलतोड बंद करून अधिकाधिक झाडं लावायला हवीत.
थोडक्यात काय, पाण्याचं संवर्धन केल्यानं पृथ्वीवरील जीवनाचा समतोल राखला जाईल. म्हणूनच मुलांना आणि तरुण पिढीला जलसंधारणाचं महत्त्व शिकवलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या भविष्याचं रक्षण करता येईल.
म्हणूनच दरवर्षी बावीस मार्च रोजी युनायटेड नेशन्सद्वारे जागतिक जलदिन साजरा केला जातो. स्वच्छ आणि ताज्या पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांची काळजी घेऊन त्यांचे संरक्षण करण्यासाठी लोकांना प्रेरित करण्याच्या हेतूने हा दिवस साजरा केला जातो.
हाच विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सचिवालयासमोरील हुतात्मा राजगुरू चौकात पाणी वाचवा पृथ्वी वाचवा ही शिल्पाकृती बसवली आहे. या छोटेखानी शिल्पाभोवती सतत वाहनं आणि पादचाऱ्यांची ये जा सुरू असते. त्यातल्या काही जणांनी तरी शिल्पातील संदेश आचरणात उतरवला ना तर मोठ्या प्रमाणात जलसंवर्धन शक्य आहे मंडळी.
मायानगरी मुंबईत बऱ्याच वाहतूक बेटांवर म्हणजे ट्रॅफिक आयलंड्सवर अशाच समाज उपयोगी आणि विचार करायला लावणारे संदेश देणाऱ्या शिल्पाकृती बसवण्यात आल्या आहेत. पण आपल्या धावपळीच्या जीवनात या शिल्पाकृतींकडे आपलं दुर्लक्षच होतं आणि म्हणूनच मुंबईतील काही निवडक वाहतूक बेटांवरील शिल्पाकृतींचं कलावैभव आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आम्ही घेऊन आलो आहोत.
या भागाचे लेखक आहेत राजन पाटकर आणि वाचक राजन पाटकर आणि धनश्री करमरकर. आमची खात्री आहे ट्रॅफिक आयलंड म्हणजेच वाहतूक बेटांविषयीचे आमचे हे चारही भाग आपल्याला नक्की आवडले असतील. पाण्याचा योग्य प्रकारे वापर करण्याचं महत्त्व समजावं म्हणून ही व्हिडिओ लिंक देखील तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवायला विसरू नका.
आपण पुन्हा भेटूया पुढील मंगळवारी हाजी अली जंक्शन जवळ आणि भेट घेऊया मुंबईच्या डबेवाल्याची. मित्रांनो, असाच वेगळा अनुभव घेण्यासाठी SahityaMode या आमच्या यूट्यूब चॅनेलवर फेरफटका मारा. आवडलं काही तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कराल ना? धन्यवाद.